जिंतूरात 14 सदस्यीय प्रशासक मंडळावर गुन्हा दाखल. जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समिती 33,37,466 रुपयांचा अपहार. जिंतूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीतील तत्कालीन अशासकीय प्रशासकीय मंडळाने अनेक बाबतीत केलेल्या 33,37,466 रुपयांच्या अपहाराबद्दल 14 सदस्यीय प्रशासकीय मंडळाविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये फसवणुकीचे गुन्हे दाखल झाल्यात. जिंतूर बाजार समितीतील 22 जानेवारी 2020 ते 20 एप्रिल 2022 या कालावधीत अशासकीय प्रशासकीय मंडळ कार्यरत होतं. मनोज मुंजभाऊ थिटे यांच्या अध्यक्षतेखाली या मंडळात शंकर गुलाबराव जाधव, रुपेश कांताराव चिद्रवार, जगदीश मुंजाजी शेंद्रे, प्रकाश माधवराव शेळके, दिलीप रामभाऊ डोईफोडे, दिलीप वाघोजी घनसावंत, प्रभाकर भीमराव चव्हाण, कैलास शंकरराव सांगळे, हनुमंत मसाराव भालेराव, मोहम्मद आबेद मोहम्मद गफार, अभियंता बोराडे, सतीश काळे व लोकपाल मंगेश शिंदे आदी समाविष्ट होते. या मंडळाने त्या कालावधीत प्लॉट वाटप, अविक्रिय माल, रस्ते, लाईट, बागबगीचा इत्यादीच्या खर्चात, बांधकाम खर्च, गोदामातील भंगार विक्री, स्वच्छता व दुरुस्ती, प्रवास खर्च व भोजन इत्यादीमध्ये स्वतःच्या फायद्याकरिता बाजार समितीच्या विविध निधींचा मुक्तपणे वापर केला आणि अपहारही केला आहे. सदर रकमेतून स्वतःचे व कुटुंबियांच्या नावे मिळकती खरेदी केल्या. संपूर्ण कालावधीत अत्यंत अंधाधुंद पद्धतीने, म्हणजेच सर्व कायदे, नियम, अटी वगैरे खुंटीला टांगून खोटी कागदपत्र, बनावट पावत्यांच्या आधारे या मंडळातील प्रत्येक सदस्याने बाजार समितीच्या निधीचा अपहार केलाय. कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती गंगाधर वामनराव कदम बोर्डीकर यांनी 27 मे 2023 रोजी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला. त्याद्वारे या मंडळाच्या सदस्यांनी केलेल्या गैरव्यवहाराची चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. जिल्हा उपनिबंधकांनी 30 जून रोजी एका आदेशाद्वारे विशेष लेखापरीक्षक वर्ग 2 घ अ बैस ठाकूर यांना त्या कालावधीतील लेखापरीक्षण करून अहवाल सादर करण्याचा आदेश बजावला. त्यावरून 5 जुलै 2023 रोजी जिल्हा उपनिबंधकांना विशेष अहवाल सादर करण्यात आला. या अहवालातील गंभीर दोषांबाबत वस्तुस्थितीची पडताळणीकरिता जिल्हा उपनिबंधकांनी 11 ऑगस्ट 2023 रोजी संदीप तायडे यांच्या नेतृत्वाखाली त्रिस्तरीय चौकशी समिती स्थापन केली. संबंधित समितीने लेखापरीक्षण अहवालातील मुद्द्यांच्या आधारे तत्कालीन अशासकीय प्रशासकीय मंडळ, सचिव, सहाय्यक सचिव, रोखपाल यांचे लेखी खुलासे घेऊन बाजार समितीस प्रत्यक्ष भेट देऊन कागदपत्रांची पडताळणी केली व 7 डिसेंबर 2023 रोजी अहवाल सादर केला.
सर्व संबंधितांना त्यांचे म्हणणं मांडण्याची वाजवी संधी देऊन जिल्हा उपनिबंधकांनी तत्कालीन अशासकीय मुख्य प्रशासक व संबंधित अशासकीय सदस्य यांच्याविरुद्ध खोटे व बनावट बिले, व्हाउचर तयार करून बाजार समितीच्या निधीचा अपहार केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हे दाखल करावेत असे आदेश बजावले. या पार्श्वभूमीवर बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर यांनी जिंतूर पोलीस ठाणे गाठून महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियमाचे कलम 29 अन्वये तक्रार दाखल केली आहे. जिंतूर पोलिसांनी त्या तक्रारीच्या आधारे 14 जणांविरुद्ध दखलपात्र गुन्हा क्रमांक 357/2024, कलम 420, 405, 408, 409, 464, 465, 466, 468, 471, 477 अ, 120 ब, 34 भादवी अन्वये गुन्हे दाखल केले आहेत.